सर्व सामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान ख्रिस्ती बांधवांनी गुड फ्रायडे निमित्त शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढली आहे यावेळी ख्रिस्ती बांधव हातात क्रूस घेऊन आणि श्वेत वस्त्र परिधान करून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते या मिरवणुकीत येशू ख्रिस्तांच्या जीवनातील विविध प्रसंग साकारण्यात आले होते येशूला क्रुसावर चढवण्यात आले तो क्षण या जिवंत देखाव्याच्या स्वरूपात कलाकारांनी सादर केला या मिरवणुकीमध्ये ख्रिस्ती बांधवांनी वधस्तंभ खांद्यावरून वाहून नेत हा शोक दिवस पाळलाय येशू ख्रिस्तांनी ज्या दिवशी क्रुसावर आपले बलिदान दिले तो दिवस गुड फ्रायडे म्हणून पाळला जातो ख्रिस्ती बांधवांची शहरात तीन ते चार प्रमुख प्रार्थनास्थळे असून तेथे या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं इगतपुरी येथील सॅक्रेट हार्ट चर्चमध्ये फादर झेवियर यांच्या प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी त्यांनी वधस्तंभावर येशूंनी उच्चारलेल्या हे बापा त्यांना क्षमा कर कारण ते काय करतात हे त्यांना कळत नाही मी तुला खचित खचित सांगतो आज तू माझ्यासोबत सुख लोकात असील बाई पहा हा तुझा मुलगा मुला पहा ही तुझी आई माझ्या देवा तू माझा त्याग का केला मला तहान लागली आहे पूर्ण झालं आहे हे बापा मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो या सात वाक्यांवर प्रवचन दिलंय या प्रसंगी चर्च ते धर्मगुरू फादर झेवियर फादर अजय सर्व सिस्टर्स आणि सर्व ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते माझ्या प्रिय बंधू भगिनीनो आज आम्ही शुभ शुक्रवार साजरा करत आहोत शुभ शुक्रवार अशासाठी की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवी त्याचा नाश होऊ नये तर त्याचं तारण व्हावं आणि आमा मानवांच्या तारणासाठी स्वर्गीय पुत्र येशू ख्रिस्त या धर्तीवरती येऊन क्रुसावरती मरण पावलं आणि त्याच्या रक्तानं मानवजातीच्या सर्व पापांची क्षमा झाली आणि म्हणून हाच आमच्यासाठी हा शुभ शुक्रवार आहे की आम्ही सर्वजण मोकळे झालेला आहोत स्वर्गाचे वारस झालेलो आहोत तर तुम्हा सगळ्यांना या ख्रिस्ताची आशीर्वाद आणि प्रार्थना मिळो ही सदिच्छा जागर जणस्थांसाठी सुमित बोधक इगतपुरी